Ahilyanagar News 24, आवाज सत्याचा.
श्री मळाई वडजाई माता नवरात्रोत्सव उत्सवानिमित्त धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. पारनेर तालुक्यातील चिंचोली येथील मळाई वडजाई मंदिरात सोमवार दिनांक 22 सप्टेंबर ते गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर या कालावधीत नवरात्र उत्सवानिमित्त मंगलस्नान, आरती, संगीत, श्रीपद भागवत कथा आदींसह विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. चिंचोली इथं नवसाला पावणारी मळाई वडजाई मातेचं भव्य मंदिर असून नवरात्रोत्सव काळात इथं भाविक भक्तांची मोठी वर्दळ असते. दरवर्षीप्रमाणे नवरात्र उत्सवानिमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले असून नवसाला पावणारी मळाई वडजाई माता म्हणून देवीची ओळख आहे. नवरात्र उत्सवानिमित्त सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता पांडुरंग प्रासादिक भजनी मंडळचा भजन कार्यक्रम संपन्न झाला असून दिनांक 23 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजता सतीश शिंदे यांचा होम मिनिस्टर कार्यक्रम संपन्न होणार आहे. बुधवार दिनांक 24 सप्टेंबर ते मंगळवार दिनांक 30 सप्टेंबरपर्यंत श्रीमद संगीत भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी भागवताचार्य विश्वनाथ महाराज रिठे यांचे काल्याचे कीर्तन संपन्न होणार आहे. तसेच गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी दसरा सणाच्या निमित्तानं शिलांगण खेळणे, देवीची पालखी मिरवणूक रात्री 9 वाजता संपन्न होणार आहे. दररोज कार्यक्रम झाल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. या धार्मिक कार्यक्रमाचा पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन श्री मळाई वडजाई देवस्थान ट्रस्ट व चिंचोली ग्रामस्थांकडून करण्यात आलं आहे.
वडजाई देवस्थान ट्रस्ट चिंचोली शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने मळगंगा देवस्थानचे असणारे लाखो भाविकांच्या श्रद्धास्थान, या श्रद्धास्थानाच्या ठिकाणी दिनांक 23 रोजी, आज दिनांक 23 22 रोजी शारदीय भजनी भारूड मंडळाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तसेच उद्या दिनांक 24 रोजी खेळ पैठणीचा, उद्या दिनांक 23 रोजी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर रिठे महाराज नागपूरकर यांचं अतिशय उत्कृष्ट असे भागवत कथेचे कार्यक्रम ट्रस्ट व ग्रामस्थांच्या सहकार्याने ठेवण्यात आलेला आहे. तरी ह्या कार्यक्रमासाठी सर्व भाविकांनी हजेरी लावावी. तसेच दिनांक 30 रोजी होम हवनाचा कार्यक्रम असून 1 तारखेला रिठे महाराज यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. तरी सर्व भाविकांनी लाखोच्या संख्येने उपस्थिती राहावी. तसेच कार्यक्रम संपल्यानंतर तीर्थप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. 6 ते 9 रिठे महाराजांचं भागवत कथेचा कार्यक्रम होईल. त्यानंतर देवीची आरती होईल आणि 9:30 वाजता जेवणाचा कार्यक्रम, तीर्थप्रसादाचा कार्यक्रम होईल. तरी सर्व भाविकांनी या कार्यक्रमास मोठ्या लाखोच्या संख्येने हजेरी लावावी ही विनंती.
श्रद्धास्थान असलेले स्वयंभू श्री मळाई वडजाई देवस्थान चिंचोली येथे शारदीय नवरात्रोत्सव आजपासून चालू होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज संध्याकाळी 9 वाजता आरती असते. आरतीच्या अगोदर गावातील भजनी भारूड मित्रमंडळाच्या वतीने भजनाचा कार्यक्रम चालू होऊन या कार्यक्रमाची प्रारंभ होतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपला खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तसेच तिसऱ्या दिवशी म्हणजे 24 तारखेला रिठे महाराज यांचे भागवत कथा 7 दिवसाचे कार्यक्रम रंगीत संगीत करण्यात आलेला आहे. त्यानंतर 1 तारखेला त्यांचे कालेचे कीर्तन होईल. तसेच 30 तारखेला आपला होम हवनाचा कार्यक्रम होईल. या सगळ्या कार्यक्रमाची रेलचेल ही देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थांच्या वतीने आयोजित केलेली आहे. तरी या सर्व भागवत कथेचा सर्व भाविकांनी श्रवणाचा लाभ घेण्यासाठी अवश्य देवस्थानमध्ये उपस्थित राहा, हजर राहा.